नमस्कार. हैदराबादमधल्या सगळ्या मराठी रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा आठवण करून देते. 21 सप्टेंबरला रविवारी संध्याकाळी 5:30 वाजता भारतीय विद्या भवन, किंग कोठी, बशीरबाग, हैदराबाद इथे मराठी साहित्य परिषद तेलंगण यांनी मधुरव बोरू ते ब्लॉग या आमच्या नाटकाचा प्रयोग, त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि आपल्या मातृभाषेला अभिजाततेचा दर्जा मिळाला या घटनेला आता एक वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने खास मराठी प्रेक्षकांसाठी हा मराठी भाषेवरचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तुम्ही सगळ्या मराठी प्रेक्षकांनी आणि खरं तर अमराठी लोकांनीही हा कार्यक्रम बघायला नक्की या. आपल्या मराठी भाषेची नव्याने ओळख करून घ्यायला आणि मराठी भाषा किती श्रीमंत आहे हे जाणून घ्यायला आणि अभिजात म्हणजे नक्की काय आणि आपल्या या भाषेला हा दर्जा का मिळाला हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा प्रयोग बघायलाच हवा. त्यामुळे तुमच्या सगळ्यांची वाट बघतो आहोत, नक्की या, भेटूया. आणि हां, याचबरोबर तुम्हाला एक संधीसुद्धा आहे. आमच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही तुमचंही लिखाण वाचू शकतो. म्हणजे तुम्ही लिहिलेलं, अर्थात तुम्ही तथाकथित लेखक नसलात तरी लेखनातून व्यक्त व्हायला आवडत असेल तर तुम्ही लिहिलेली एखादी कविता आमच्यापर्यंत पाठवा. ज्या कविता येतील त्यातली एक कविता आम्ही निवडू आणि ती सादर करू. त्यामुळे तुमच्या कविता नक्की पाठवा आणि कार्यक्रमाला यायला विसरू नका. 21 सप्टेंबर संध्याकाळी 5:30 वाजता, भारतीय विद्याभवन, हैदराबाद. भेटूया. धन्यवाद.